आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
कोळसा बूथ येथे लोकसभा निवडणुकीत 1633 मतदारांपैकी बूथ 126 वर मतदारांची संख्या 785 पैकी 530 झाले. यामध्ये पुरुष 300च्या वर तर महिला 230 व बूथ क्रमांक 127 मध्ये 848 पैकी 569 मतदान झाले. त्यामध्ये पुरुष 314 तर महिला 255 जणांनी मतदान करण्याचा अधिकार बजावलाय. तर एकूण मतदान 1099 झाले. यावेळी विविध पक्षाचे बूथ प्रमुख उपस्थित होते. यावेळी आमच्या Dhumakul Maharashtra न्यूजचे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील आजेगावकर यांनी घेतलेली प्रतिक्रिया बघूया. काय म्हणतात श्री भास्करराव बेंगळ, अध्यक्ष विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांनी दिलेली प्रतिक्रिया.
महाविकास आघाडीचे देशामधील जे लोकसभेचे इलेक्शन आहेत, या इलेक्शनचा एक महोत्सव आज देशभर चालू आहे आणि महोत्सवाचा आज हा महत्त्वाचा दिवस. आजच्या दिवशी देशामध्ये सर्वोच्च ठिकाण असलेली लोकशाही आज लोकांच्या माध्यमातून जे लोक निवडून जातील ते देशाचा कारभार पाहतात. त्याप्रमाणे आज कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद या गावामध्ये मतदानासाठी लाभला व या मतदानातून या विकास आघाडीचे आष्टीकर, नागेश पाटील आष्टीकर या ठिकाणी यांना चांगलं मतदान झालं व या मतदारसंघात नागेश पाटील आष्टीकरांना मतदान चांगल्या प्रकारे झालं आणि 1.5 ते 1.75 लाखाच्या फरकानं नागेश पाटील आष्टीकर हे विजयी होतील अशी अपेक्षा मी बाळगतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.